नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 2 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर आवक आली आहे 15 क्विंटल, किमान दर 10,625 रुपये, कमाल दर 12,025 रुपये, सर्वसाधारण दर 11,325 रुपये. बघा तसेच पुढील बाजार समिती श्री रोड आवक आली आहे 2550 क्विंटल, किमान दर 11,250 रुपये, कमाल दर 12,712 रुपये, सर्वसाधारण दर 11,981 रुपये. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 2050 क्विंटल, किमान दर 11,000 रुपये, कमाल दर 13,300 रुपये, सर्वसाधारण दर 12,150 रुपये. तसेच पुढील बाजार समिती मुंबई आवक आली 221 क्विंटल, किमान दर 18,000 रुपये, कमाल दर 24,000 रुपये, सर्वसाधारण दर 21,000 रुपये जात आहे लोकल हळद.